मित्रांनो, हा बघा पूर्ण काळा कावळा असतो. आपल्या कावळ्याच्या मानेवर थोडा भुरकट भाग असतो, पण हा बघा काळा कावळा आहे. बघा बघा त्याची मान इकडे तिकडे कशी फिरत असते. बघा कसे वेगवेगळे प्राणी बनवले ईश्वराने. बघा आपण त्याच्या जवळ जाऊया बरं. तो उडतो का पडतो का काय करतो. तसा हा पक्षी रानातच असतो, पण आता इथं वस्तीत आला. हे बघा, वा, अच्छा दोन आहेत, एक नाही दोन. अरे वा, तर रानातच रान राहिलं नाही तर ते पण काय करणार. वा, हा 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 हा, शाबास. अरे बापरे, हे बघा, हे तीन तीन कावळे. हे तर पिल्लू दिसतं त्यांचं. हे बघा मित्रांनो, हे पिल्लूच आहे. हे रे पिल्लू आ, पण हा साधा कावळा आहे. हे पिल्लू आहे पण साधं पिल्लू आहे. आता काय करणार? ए पिल्लू, काय करतो रे बाळा तू? उडता येतं का तुला? उडता येतं? हो, उडता येतं त्याला. आहा, बघा तिकडे गेले ते आता. तर असं वस्तीत ते येत राहता, ते गेले आता. ओके, तर अशा प्रकारे हे पक्ष्यांचं मी व्हिडिओ दाखवत असतो आपल्याला. पण बघत जा मित्रांनो, पक्ष्यावर प्रेम करा, प्राण्यावर प्रेम करा. बघा ते पोपट चालला, दिसतोय का? आवाज तर आलाय, दिसला असेल काय माहित, कॅमेराने कॅचअप केला असेल तर. सकाळ झाली की असे आपले व्हिडिओ एखादा तरी बनतो आणि तुम्हाला गुड मॉर्निंग मी करतो. ही गुड मॉर्निंग असेच असू द्या, प्रेम असंच असू द्या. नाही का? पक्ष्यांचे आवाज येत आहेत, वेगवेगळे पक्षी. तशी आज शांतता आहे, ढग पण नाहीत आकाशात, पर पक्षी दिसत आहेत. बघा हा वेगळा पक्षी आहे बरं, एक पोपट आहेत. तो बघा तो पक्षी चालला, तो वेगळा आहे थोडा.
तर चला मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. हे अमरनाथ शहर वृक्षमय आहे, हे तर तुम्हाला मी बऱ्याच वेळेस सांगितलं.